बचत गटाच्या अध्यक्ष बघा. जांभूळ पिकल्या झाडाखाली डोल. नाही नाही, मी नाही पिणार. गरम गरम तुम्हाला कसं प्रूफ दाखवते मी बघा. वाफ, वाव, किती छान हँडमेड आहे सगळं. किती हँडमेड आहेत, किती छान युनिक प्रकारे, केमिकल नसलेले.
कुठलेही केमिकल नाही, कुठलीही प्रक्रिया नाही, अशी शुद्ध नैसर्गिक पारंपरिक जी तेलं आपले पूर्वज वापरत होते त्या.
हा हा ओ my God, Haryana,
ഇത് വന്ന് സ്പെഷ്യൽ ഐറ്റമാണ് കേരളാവിലെ.
Kerala.
ആ
Okay, banana wafer.
Banana chips. देश मेरा हरियाणा.
<laughs> तर नमस्कार मित्रांनो, मी स्वाती पुन्हा एकदा आलेली आहे महालक्ष्मी सरस दोन हजार पंचवीसमध्ये. हा एक्झिबिशन एवढा मोठा आहे मित्रांनो, तर काल आपण हॉल वनमध्ये बघितलं होतं काय आहे, आज आपण हॉल टूमध्ये बघणार आहोत की काय आहे. मी तुम्हाला हॉल टूचं दाखवते. चला तर मग या आतमध्ये बघूया. अरे वा, हा पण हॉल एसी एक्झिबिशन आहे बाप. तर चला मग मित्रांनो बघूया आपण एक्झिबिशन टू हॉलमध्ये काय काय आहे. तशी ज्वेलरी सेट आहे बघा. हं. मला असं वाटतं की ह्या एक्झिबिशनमध्ये आपण जे बाहेर ज्वेलरी घेतो ना, युनिक म्हणजे नॉर्मली असतात ते, ह्या युनिक ज्वेलरी आहेत बघा. हा सगळं हँडमेड आणि युनिक ज्वेलरी खूप छान वाटतात. हे बघा, हे बघा, म्हणजे हे अशा ज्वेलरी ना हल्ली मुलीच वेअर करतात. हे बघा, ह्या अशा ज्वेलरी हल्ली खूप चालतात आहे. किती छान कानातले बघा, वाव, कानातले पण खूप छान. तर ताई, कानातल्याचं प्राइस काय आहे?
बीस तीस.
वीस तीस. कानातल्यांचं कानातल्याचं सेट खूप छान आहे. वीस पासून स्टार्टिंग आहे कानातले. छान छान, मला आवडले. डिझाईन बघा तुम्ही, कासव आहे, ब कबूतर आहेत, म्हणजे वेगळे वेगळे पक्षीच आहेत. त्यांनी डिझाईन मध्ये वर्क केलंय. स्टॉल नंबर आहे ताईंचं बी अकरा स्टॉल नंबर. हा
वेस्ट बंगाल से आया. वेस्ट बंगाल से आया.
वेस्ट, अच्छा, तर बघू शकता हे वेस्ट बंगालवरून आले. फर्स्ट टाइम एक्झिबिशन आहे आपका?
First time.
First time exhibition आहे त्यांचं, वेस्ट बंगाल. बापरे, खूप छान. तर अशा ऑइल प्रकारे. हा ऑइल. नमस्कार.
नमस्कार,
नमस्कार. तर तुम्ही कुठून आलात?
आम्ही अ, ठाण्याहून आलो. ॲक्च्युली आमची कंपनी आहे अ, तळेगाव पुणे आणि तिथेच आमचा बचत गट पण आहे.
ठाण्यावरून. तळेगाव पुणे. हा हा हा
आणि आम्ही अकरा प्रकारची तेलं स्वतः मॅन्युफॅक्चर करतो आणि ती सगळी लाकडी घाण्यावरची असतात.
अच्छा,
त्याच्यामध्ये कुठलंही केमिकल, प्रिझर्वेटिव्ह, ॲडिटिव्ह, सॉल्वंट हा प्रकार नाही. कुठली सगळी तेलं आमची अनफिल्टर्ड आहेत.
नाही, अनफिल्टर. हा,
त्यामुळे याच्यात मॅक्झिमम न्यूट्रिशन मिळतं तुम्हाला.
ओके.
बाहेरची जी रिफाईंड तेलं असतात त्याच्यामध्ये प्रचंड प्रक्रिया केलेली असते आणि त्याच्यामुळे त्यातले न्यूट्रिएंट्स काही कमी झालेले असतात.
हा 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 काही कमी जातात, म्हणजे नष्ट होऊन जातात एक प्रकारे.
हां, आणि त्याच्यामध्ये केमिकल पण ॲड होतात, कारण ती प्रक्रिया जी करतात त्याच्यामध्ये केमिकल त्यांना टाकावे लागतात.
हा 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 हा
तर ते केमिकलयुक्त न्यूट्रिएंट नसलेली तेलं किंवा कमी असलेली तेलं ही बाहेर मिळतात. त्याच्या विरुद्ध ही कुठलेही केमिकल नाही, कुठलीही प्रक्रिया नाही.
हा केमिकल हा हा
अशी शुद्ध नैसर्गिक पारंपरिक जी तेलं आपले पूर्वज वापरत होते त्या.
हा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
Nine one three double seven nine five three five six हा आमचा नंबर आहे.
हा, okay. सो सपोज तुम्हाला कोणी ऑर्डर दिलं ऑनलाईन वगैरे, घरपोच, आणि स्टार्टिंग वगैरे काय असेल तुमचं रेंज?
आम्ही घरपोच देतो. हो, असं काही नाही.
असं काही नाही आहे.
तुम्ही कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुम्हाला तुमचं डिस्टन्स बघून त्यानुसार जर गरज असेल तरच आम्ही डिलिव्हरी चार्ज लावतो, नाहीतर शक्यतो आम्ही डिलिव्हरी चार्ज पण लावत नाही.
हां, चार्जेस हां नाही. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, त्यांच्याकडे मोठी साईज आहे, छोटी साईज आहे, अजूनही छोटी साईज आहे.
छोटे सुद्धा आहे.
तुम्ही ऑर्डर घ्या नक्की. बाहेरच्या तेलापेक्षा तुम्ही इथून ऑर्डर करा, शुद्ध आणि विदाऊट केमिकल ऑइल तुम्हाला भेटणार आहे इथे. हात कला कलाकारी जर बघायची असेल तर तुम्ही बघू शकता हात कलाकारी. हे असे जे डिझाईन्स आहेत ना, ह्या लुप्त झाल्यात.
ओडिसाच आहे, ओडिसावरून आले.
तर मी ना शूज काढते. सगळं देवाचं आहे इथे, कृष्णाच वगैरे. ओडिसा, हा हा, पण स्टॉल मध्ये कोणीच नाहीये. जगन्नाथपुरीचा हँड कलाकारी बघू बघा शकता किती छान प्रकारे कृष्णाचं जगन्नाथपुरी म्हणजे कृष्णाचंच रूप असतं जगन्नाथपुरी म्हणजे. त्यांची ही हात कलाकारी आहे बघा. हे पण आपण जे देवाचे फोटो घेतो त्याच्यापेक्षा बेटर आहे हँड कलाकारी. बघा डिझाईन बघा तुम्ही एकदम वर्क मध्ये. मालवणचे काजू पाहिजे ना तुम्हाला तर या इकडे. Stall number sixty, stall number अठरा आहे. स्टॉल नंबर यांचा अठरा आहे. त्यांचा अजून डिस्प्ले करायचं बाकी आहे. ते कुठून आलात?
मालवणवरनं.
मालवण. अजून लावला नाही का माल?
चालू आहे.
अच्छा, प्रोसेसिंग चालू आहे, लवकर आलो.
हा प्रोसेस.
तर बघू शकता मालवणचे काजू आहेत. हे काय?
छिलका काजू.
हे छिलका काजू आहेत, छिलका काजू. हा, हे नमकीन काजू, खारे नमकीन काजू. मालवणला जायचं होत नाहीये, या ना इथे काजू घ्या ना मालवणचे. बघू शकता मित्रांनो, आपण आलेलो बी फोर्टी फाय मध्ये. एकदम युनिक प्रकारे ब्लाऊज वगैरे आहेत त्यांच्याकडे. हे बघा असे, हा एकदम युनिक प्रकारे ब्लाऊज आहेत असे, म्हणजे हँड मेकिंग आहे हे. बघा हे असे ट्रेंडिंग मध्ये आहेत सध्या तरी, खूप जण यूज हँडवर्क आहे. बघा शकता ड्रेसेस बघा त्यांच्याकडे सगळं हँडवर्क आहे. हे असं खूप छान वाटतं वेअर केल्यावरती, खूप युनिक. साडी बघा, हँडमेक साडी आहे. हँडमेक आहे ना हे साडी? हा, तुम्ही डिझाईन बघू शकता. अशी साडी खूप युनिक प्रकारे चालू आहे सध्या तरी ट्रेंडमध्ये. स्टॉल नंबर आहे B forty four, B forty five. कहाँ से आए हो आप? कहाँ से आए हो? एमपी से.
M P C.
MP से. बघू शकता एमपी वरून आलेलं आहे इथे. एमपी वरून त्यांनी स्टॉल लावलेला आहे. तुम्ही नक्की स्टॉलला व्हिजिट करा. अशा वेगळ्या वेगळ्या कलाकृती नाही बाहेर भेटत. तर या तुम्हाला दाखवते.
एक मिनिट, कुठून कुठून? उस्मानाबाद. उस्मानाबाद. तर आता आपण बघणार आहोत उस्मानाबादचे मसाले, पापड अँड then all. खूप छान डिस्प्ले केलाय त्यांनी. काचेच्या बरण्या आहेत बघा, खूप छान डिस्प्ले केलाय. कसले कसले मिरची पावडर आहे, कसले कसले आहेत?
लाल मसाला आहे, काळा मसाला आहे, मालवणी आहे, कांदा लसूण मसाला, हळद.
लाल मसाला आहे, काला मसाला. हा, कुठून आलात तुम्ही?
मी उस्मानाबाद.
उस्मानाबाद. बापरे, हे सगळं तुम्ही घरी बनवता?
हो, सगळं होममेड
सगळं हात बचत गटातल्या सगळ्या बायका एकत्र येऊन बनवतात.
बनव.
अच्छा, खूप छान प्रकारे त्यांचे पापड वगैरे आहेत बघा. पापड वगैरे हल्ली कोण घरात बनवतंय, कंटाळा येतो बायकांना हल्लीच्या. ऑफिस पासून फुरसत कुठे असते, बारा तासाची ड्युटी असते.
गूळ एक चांगल्यातला आहे. काळा गूळ, काळा गूळ.
हे काय आहे? काळा गुळ. कसं दिला काळा गुळ हा?
हा काळा गूळ शंभर रुपये अर्धा किलो.
शंभर रुपये अर्धा किलो. हम्म.
ऑर्गॅनिक आहे, प्युअर, त्याच्यामध्ये केमिकल कसंच नाही.
हा, केमिकल वगैरे नाहीये. हा, आपण जे मार्केटमधून गुळ घेतो ते तुम्ही बघू शकता, रेड दिसतात, काळा गुळ दिसतोय. हा खरा गुळ तर काळा गुळच असतो, ऊसापासून बनवलेला, खूप छान प्रकारे. ताई, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे जर हवा असेल कस्टमरला तर?
माझा contact number nine three two one four three one four nine six.
हा, अच्छा, कॉन्टॅक्ट नंबर आहे ताईंचा, स्टॉल नंबर आहे बी फोर्टी एट. तुम्ही नक्की व्हिजिट करा. उस्मानाबादवरून आलेत, वेगळ्या वेगळ्या राज्यातून वेगळी वेगळी कलाकृती दर्शवण्यासाठी आलेले आहेत, स्टॉल्स आहेत या इथे. अं, हा कसला स्टॉल आहे ताई?
पिठांचा.
पिठांचा स्टॉल आहे, पीठ आहे ते. आणि हे काय आहे?
हो, पिठं आहेत, पुरणपोळी आहे आपल्याकडे, लाडू आहेत, हिरव्या मुगाचे लाडू आहेत, शेंगदाण्याचे लाडू आहेत, तिळाचे लाडू आहेत, बाजरीचे चुरमा लाडू आहेत आपल्याकडे.
अच्छा, हम्म हम्म हम्म.
हे आपला मुंबईतला बचत गट आहे, स्वामिनी महिला बचत गट, एच वेस्ट.
मुंबईमध्ये पण बचत गट असतो?
मुंबईमध्ये सुद्धा बचत गट असतात.
बापरे, कुठून आलात?
आम्ही सांताक्रूज एच वेस्टमधून आलेलो आहे.
सांताक्रूज मध्ये पण बचत गट असतो?
हो हो हो, सगळीकडे बचत गट आहेत.
मला तर आज समजलंय. अरे बापरे, आमचं नाव घ्या.
हे बी एम सीचे बचत गट आहेत. <laughs> नक्की नक्की, तुम्ही आम्हाला, आमचे सर आहेत त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. तुमचा नंबर द्या.
नक्की आमचं खरंच ना.
तुम्ही कुठे राहता?
आम्ही राहतो चेंबूर मध्ये, मुंबईमध्ये.
हां, मग आहेत ना, तिथे सुद्धा आहेत ना.
हो,
चेंबूरचा बचत गट पण आलेला आहे. हे काय चेंबूरवालेच आहेत.
अच्छा, चेंबूर मध्ये, आम्ही सिद्धार्थ कॉलनीमध्ये.
सिद्धार्थ कॉलनी जवळ राहतो मग आपण.
हो हो, आमचे पण शेजारचेच निघाले. तुमचा काय स्टॉल आहे?
अं, आमचं हे हँडमेड ज्वेलरी, कानातले, बांगड्या, अं, हे अं,
हँडमेड. अच्छा, बघा, वाव, किती छान हँडमेड आहे सगळं, किती छान प्रकारे. अ- अरे वाव, युनिक आहेत बांगड्या, युनिक आहेत. लास्ट टाइम जेजुरीला गेले होते, माझा हात कट झाला होता काचेच्या बांगड्यांनी. तर अशा युनिक बांगड्या घ्या तुम्ही, छान. हे बघा, हँडमेड आहेत सगळ्या, किती छान प्रकारे साडीवरती वेअर करायला छान वाटतात. आणि हे तुम्ही हाताने केलंय?
हातानं हातानं बनवलेले मॅडम, हातानं बनवलेले.
वाव, बघा ना किती छान प्रकारे. ह्या दाखवा, हे बघा. हे बघा, हे ना, ही अशी जी ज्वेलरी आहे ना, ही हल्ली नाही, म्हणजे नॉर्मल मार्केटमध्ये नाही भेटत. हे बघा, ही जी अशी ज्वेलरी आहे ही नॉर्मल मार्केटमध्ये भेटतच नाही. असे जे आता आजकालच्या मुली आहेत त्या वेअर करतात जास्त करून.
आणि हे बघा ना, हे किती छान आहे मॅडम.
वाव वाव, बघा गणेशजी आहेत विराजमान चक्क कानातल्यांवरती. वाव, डोक्यावरती आशीर्वाद द्यायला सोबतच घेऊन ठेवा गणेशजींना. घ्या पटकन विजिट करा.
अजून ताई तुमचं स्टॉल, यांचा स्टॉल नंबर आहे B one zero one. Contact number काय आहे जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर?
सांगा.
Eight six double five zero four eight one nine seven.
हां, One nine seven. तर तुम्ही ऑर्डर करता घरी, घरपोच वगैरे?
करतो करतो. हां हां.
अच्छा, तो होम डिलिव्हरी आहे. अशा युनिक ज्वेलरीसाठी तुम्ही ऑर्डर करा.
तुम्हाला कस्टमायझेशन पण करू शकते.
पुरणपोळी काय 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 कस्टमाइज, तर तुम्हाला कस्टमाइज पण आहेत.
कस्टमायझेशन पण करू शकते.
तुम्हाला काय आवडतं ज्वेलरी सांगा त्यांना, फोटो पाठवा, ऑर्डर करा. ताई पुरणपोळी कशी दिली तुम्ही?
पन्नास रुपये दोन पीस आहेत त्याच्यामध्ये.
किती किती?
पन्नास रुपयात दोन पीस आहेत आपले आणि गरम गरम आहेत बघा.
पन्नास पीस दोन.
तुम्हाला होममेड आम्ही घरी बसून देतो ऑर्डर.
गरम गरम तुम्हाला कसं प्रूफ दाखवते मी बघा, वाफ आहे त्याच्यावरती.
वाफ आहे.
हा गरम गरम आहे नंतर.
आपल्याकडे पीठ आहे सगळ्या प्रकारची.
हा हा
कुळीत पीठ आहे, बाजरीचं मिक्स भाज अ, भाजणीचं पीठ मिळेल तुम्हाला, मिक्स भाकरीचं पीठ मिळेल तुम्हाला, तांदळाचं पीठ, सगळ्या प्रकार.
हा हा हा
मालवणी वडे पीठ आमच्याकडे आहे, ज्वारीचं पीठ, असं आम्ही सगळी पीठं, युनिक पीठं पण आम्ही बनवतो.
हा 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 अच्छा, युनिक. घरी बनवता सगळं?
सगळं घरी, सगळं घरी, सगळं घरी बनवतं.
अच्छा, सगळं घरी बनवता.
परत आम्ही हे आमच्या महिला प्रीमिक्स बनवतात.
कधी म्हणजे? हा
ही सरबताची प्रीमिक्स आहे, फालुदा प्रीमिक्स आहेत आमच्याकडे.
हा हम्म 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 घरी फालुदा
हे आम्ही सगळं घरी बनवतो. फक्त रेडी टू तुम्हाला मिक्स आहे, डायरेक्ट दुधामध्ये मिक्स करायचं आणि प्यायचं.
फक्त गरम. हा, गरम दुधात की नॉर्मल गरम?
गरम दुधात फालुदा गरम दुधामध्ये तुम्हाला पाच मिनटं करायचं आहे आणि हे तर रेडी आहे, तुम्हाला डायरेक्ट दुधामध्ये टाकलं की झालं, प्यायचं आहे.
हा अच्छा, ओके. तुम्ही काय फक्त सपोर्टला आलात?
आमचा बस. हो हो,
सब म्हणजे तुम्ही एज्युकेशन करता?
हां.
एज्युकेशन.
बचत गटाच्या अध्यक्ष आहे विशाखा.
अच्छा, या ना पुढे, या या या. ब- बचत गटाच्या अध्यक्ष बघा. म्हणजे तुम्ही सगळ्या महिलांना एकत्र करून, अच्छा तुम्ही महिलांना एकत्र वगैरे करून त्यांना म्हणजे बिझनेस वगैरे
हे प्रीमिक्स वगैरे. हो,
हां, हां, हां.
चालू केलाय.
हां, हां.
एज्युकेशन काय झालंय?
माझं ट्वेल्थ झालं.
शिकताय अजून?
नाही झालंय.
झालंय, बापरे.
हां.
म्हणजे बघा ट्वेल्थ केलंय त्यांनी आणि सगळ्या महिलांना एकत्र करून त्यांनी हा बिझनेस त्यांना चालू केलेला आहे. आता हल्लीची जी पिढी आहे खूप छान प्रकारे सगळ्यांना सपोर्ट करते. Thank you. त्यांचं नाव काय?
विशाखा.
विशाखा. कुठे राहता?
आम्ही सांताक्रूझ.
आणि हे सगळं तुम्ही मॅनेज करता का सगळं महिलांना वगैरे?
स्वामिनी
हां, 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 हां.
अच्छा,
बचत गट.
स्वामिनी बचत.
स्वामिनी बचत गट.
हां.
तर कॉन्टॅक्ट नंबर काय जर हवा असेल तर?
तुझा नंबर सांग.
Nine five nine four seven three two five two eight.
Nine five nine. आणि घरी घरी देता तुम्ही हे सगळं?
हो, हो.
हो हो
अच्छा,
घरपोच देतो आम्ही.
हो.
घरपोच. तर त्यांच्यासोबत त्यांच्या अध्यक्ष पण आहेत, बघू शकता. व्हिजिट करा. स्टॉल नंबर आहे बी वन झिरो वन. सोबत आहेत अशा काहीतरी युनिक गोष्टी आपलं जी नवीन पिढी येते हे दर्शवते, असं बघून खूप छान वाटतं. खूप छान. या हँडमेड बॅग्स, हँडमेड आहेत बाबा, किती छान युनिक प्रकारे युनिक प्रकारे आहे ही बॅग, किती छान दिसते. राजस्थान, आप राजस्थान से आए हो?
हाँ, राजस्थान.
राजस्थान मधून आले, थोडस घाबरल्यासारखं आले, थोडं कॅमेऱ्यात बोलायला नाही होत. बी वन झिरो वन आहे स्टॉल नंबर. अजून ती छान युनिक युनिक वाटतंय.
तोंडाला पाणी सुटलं. चटपटा आयटम. या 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 या. ये सब क्या है? स्टॉल नंबरवरती मी आले, वन बी वन सेवन सिक्समध्ये आले. सगळं चटपटा आयटम आहे त्यांच्याकडे. स्मेल पण असे चटपटी येते छान. ये क्या है?
पान मसाला है ये.
ये पान मसाला है और ये ये भी पान मसाला है.
ये भी पान मसाला है.
अच्छा, ये सब पान मसाले का सब है. और ये Mango chocolates है.
Mango mango toffee mango.
युनिक. एक एक दोन दोन रुपये घेऊन खायचं ना स्कूलमध्ये ते. हे हे पण खूप छान प्रकारे बघा. वाव, सगळे चटपटे आयटम आहेत. लहानपणाची आठवण आली मला तर. हे बघा, एक रुपयाला भेटायचं <laughs> स्कूलमध्ये. छान. हे सब आप घर पे बनाते हो ये सब?
हाँ, घर में बनाते हैं.
अच्छा, कहाँ से आए हो?
छत्तीसगढ़, छत्तीसगढ़.
छत्तीसगढ़. सब होममेड है?
हाँ.
छत्तीसगढ़ से आए हो आप यहाँ पे फर्स्ट टाइम है?
छत्तीसगढ़ से, जांजगीर चांपा, छत्तीसगढ़ से.
हाँ, कॉन्टैक्ट नंबर क्या है अगर आपको ऑर्डर करना रहेगा तो?
रहेगा ना, आएगा आएगा ना ऑनलाइन में.
Contact number, कॉन्टैक्ट नंबर क्या है आपका? Contact number
Double nine double one five six two zero three nine.
three nine stall number. हाँ, one B one seventy six stall number आहे. काहीतरी चटपट खायचं असेल तर नक्की तुम्ही ते व्हिजिट करा. छत्तीसगडवरून आलेले आहेत. बघा त्यांचे आयटम्स. हे काय आहे?
चटपटा में आएगा, मैंगो में.
मँगो मिक्स आहे सगळं, म्हणजे कैरी का ना, सगळं होममेड केलंय त्यांनी. कैरी वगैरे चटपट असं आयटम सारखं. या असे हे मावा केक वगैरे आहे त्यांच्याकडे. लोणचं. हा, केरला. तर केरलाचा आयटम आहे इथे. केरला जास्त करून केळीज. बनाना वेफर बघा किती छान आहे. आप कहाँ से आए हो?
ഉം.
कहाँ से आए हो आप?
മേരാ മലയാളി.
मलयाली. आपको हिंदी नहीं आता?
ഹിന്ദി കുറച്ച് കുറച്ചൊക്കെ അറിയാം, മലയാളത്തിൽ സംസാരിക്കാം.
अच्छा, महिला तो मलयालम में आपका ये बताओ ना, ये क्या है करके.
ഉം. ഞങ്ങളുടെ ഡിഫറെൻറ്റ് ഡിഫറെൻറ്റ് ഐറ്റംസ് ആണുള്ളത് കേരളത്തിലെ. കേരളത്തിലെ വെറൈറ്റി ഐറ്റംസ് എന്ന് പറയുന്നത് ഹൽവയാണ്, കാലിക്കറ്റ് സ്പെഷ്യൽ ഹൽവ.
अच्छा, हाँ
ആ, ഇത് വീറ്റ്, ഗോതമ്പ്, അതുപോലെ റൈസ്, കോക്കനട്ട് ഓയിൽ, പിന്നെ ഓൾ ഫ്രൂട്ട്സ് എല്ലാമേ മിക്സ് പണി എടുത്തതാണിത്.
हाँ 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 हाँ
പിന്നെ എല്ലാം എല്ലാമേ കോക്കനട്ട് ഓയിലിൽ മെയ്ഡ്.
कोकोनट ऑयल, हाँ, मेड, हाँ,
ഇത് വന്ന് സ്പെഷ്യൽ ഐറ്റമാണ് കേരളാവിലെ.
केरला.
ആ
Okay, banana wafers,
banana chips, coconut oil chips, very taste, made in coconut oil.
banana chips, coconut oil chips, okay, made in coconut oil. हा, येस, ओके.
ആ
सो तुम्हाला समजली कल्याणम, म- मल्याळम? मला थोडी थोडी समजली. ते बोलतात ते की हे सगळं मेड इन आहे. केरलाचं स्पेशल आयटम्स आहेत.
ഹൽവ, ഹൽവ.
हलवा, this is halwa, coconut oil आहे, made in coconut oil. Okay, thank you.
ഇത് വെറൈറ്റി വെറൈറ്റി പിക്കിൾസ്.
हाँ,
ആ ഇത് ലെമൺ പിക്കിൾ, അച്ചാ ടേസ്റ്റ്,
लेमन पिकल. अच्छा, okay, good taste. Okay, <laughs> good taste.
good Taste. ഇത് ഇത് வந்து mango, cut mango pickle,
Mango cut mango pickle, please show this
cut mango pickle.
cut mango pickle.
ആ Open open.
No, made by by your team.
Only my home made home made product.
So
It's your home product. O M G.
ആ
oh my God, so this is your home product.
ആ ഇത് വന്ന് tender tender mango pickle, tender mango pickles, small small mango
Tender mango pickle.
Okay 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 pickles, हां हां
pickle pickles very tasty. ആ പിന്നെ രസ പൗഡർ, രസം പൗഡർ, അതുപോലെ ചട്നി പൊടി, പിന്നെ വന്ന് സാമ്പാർ പൗഡർ, എല്ലാമേ home made products.
Rasam powder. Oh my God.
ആ
So this is your contact number please.
Okay, this one എന്ന് പറഞ്ഞ് ചുക്ക് കാപ്പി, throat infection, fever, cold, ആ ടൈമിലെല്ലാം നന്നായിട്ട് യൂസ് ചെയ്ത് കഴിഞ്ഞ് കഴിഞ്ഞാൽ എല്ലാമേ റിലീഫ് ആവും.
Okay हां okay. अच्छा, रिलीफ.
ആ.
सो मतलब असं काही आजारी वगैरे पडलात, घसा वगैरे काय प्रॉब्लेम असेल, सो तुम्ही यूज करू शकता.
ഇത് കേരളത്തിലെ സ്പെഷ്യൽ ഐറ്റമാണ് പായസം.
Payasam.
Payasam, milk, sweet dish.
അയ്യാ, payasam mix special inst instant payasam mix, boil milk and add this.
हां Okay.
ആ
So तुम्ही दूध गरम करा, त्याच्यामध्ये ते ॲड करा, खूप छान आहे. मल्याळमची स्पेशल डिश आहे ते असं म्हणतात ते.
Yeah.
Okay, so
My contact number is nine six five six six eight four five six two.
okay, so add this, save this contact number and order this Malayalam product. Okay, so please your good name?
Nandini.
Nandini. My God,
Nandini from Malappuram.
Nandini from
Malappuram, Kerala.
Kerala. Uh, your stall number is stall number
okay
Stall number is one seventy five.
five seven.
One seventy five.
one seventy five one seventy five. Thank you so much.
Thank you.
हा, so
Welcome all Bombay members.
<laughs> thank you thank you.
<laughs>
Thank you so much.
Okay, so please request की तुम्ही या, व्हिजिट करा मल्याळममध्ये. खूप छान प्रकारे मल्याळम बोलली, मला तर समजली, तुम्हाला समजतं की नाही? तुम्ही या, व्हिजिट करा, घ्या, ऑर्डर करा. हां, तर छोट्या छोट्या बॅग्स आहेत, कॅरी केलं. वा, हेडफोन्स वगैरे ठेवू शकतो. खूप छान क्यूट क्यूट बॅग्स आहेत फिमेलसाठी.
Handmade है.
हाँ जी.
कहा कहाँ से आए हो?
आप कहाँ से आए हो?
हरियाणा से आए हैं जी. हाँ.
Haryana. Oh my God, Haryana. So Haryana
दूध दही का खाना ऐसा हमारा.
हाँ जी, देश मेरा हरियाणा. <laughs>
<laughs> दूध दही का कारखाना, देश मेरा हरियाणा, असं त्यांचं वय, असं ते बोलतात ते. सो बचत गटामधून आलात तुम्ही?
नहीं, मच्छर नहीं है इधर.
इनके साथ आप आ, हिंदी में बात करिए.
अच्छा, okay okay
हाँ हाँ.
मराठी.
okay.
<laughs> क्योंकि हम हरियाणा से हैं तो हरियाणा की भाषा समझ में हाँ
So आप ये बच हाँ, अच्छा अच्छा, सो हरियाणा से.
तो ये सारा होममेड है, हैंडमेड है.
सो हाँ,
हाँ हाँ हाँ, सारा हैंडमेड है हमारे पास.
अच्छा, हैंडमेड है. आप अकेले हो या साथ में?
नहीं है मेरे साथ।
नहीं, मतलब बचत बचत गट का सब लेडीज है?
हाँ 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 सभी।
अच्छा अच्छा, और सब ये घर पे बनाते हो आप ये सब?
हाँ, समूह की महिलाएं बनाती हैं सभी।
अच्छा, फर्स्ट एग्जीबिशन है या आप डेली आते हो यहाँ पे?
नहीं, हर एग्जीबिशन में जाते, चार साल से एग्जीबिशन कर रही हूँ मैं।
अच्छा अच्छा, सो फोर फोर इयर्स मतलब चार साल से वो चार चार वर्ष झाले ते एक्झिबिशन करतात आहे. सगळं हँडमेड प्रोडक्ट्स आहेत, लहान मुलांसाठी बाहुल्या वगैरे आहेत. मला वाव, छान आहे, खरंच खूप छान आहे. सिंह, जंगलचा शेर, सिंह, <laughs> छान है. अ, अगर आपको ऑर्डर करना रहेगा किसी को तो आप कैसे ऑर्डर करें? हम लोग अभी आप हरियाणा से हो तो हमको कुछ चाहिए तो कैसे?
हाँ, हमारा फ़ोन नंबर और कार्ड हम देंगे, जैसे भी आप जहाँ भी मंगवाएंगे हम आपको दे देंगे।
हाँ, अच्छा, फोन नंबर आप बताइए ना एक बार.
Nine seven two eight one three four five six two.
तो हरियाणा से अगर मुझे चाहिए मुंबई में तो आप ऑर्डर कर सकते हो?
हाँ जी, जितना भी आप चाहो उतना ऑर्डर मंगवा सकते हो आप.
अच्छा अच्छा, सो
और इसका स्टार्टिंग प्राइस क्या रहेगा हर एक?
स्टार्टिंग प्राइस?
स्टार्टिंग का हमारे पास पचास रुपए से सामान है और पाँच हज़ार रुपये तक का सामान है हमारे.
सारा रहेगा हैंडमेड रहेगा?
हाँ जी, हमारे पास पूरा हैंडमेड सामान है सब कुछ.
सो हे त्यांचं कार्ड आहे, बॅक साईडला त्यांनी नंबर दिलेला आहे. तुम्ही नक्की या, व्हिजिट करा, खूप छान. Thank you.
Thank you ji, okay.
<laughs> So तर आता मी स्टॉल नंबर बी दोनशे मध्ये आलेली आहे आणि हे खौट आहेत, खौट छान लागतात. तर विचारूया, कुठून आलात तुम्ही? कुठून आलात?
पुरंदर ताला तालुका, पुणे जिल्हा.
पुरंदर. अच्छा, पुरंदर, पुणे जिल्हा, पुणे जिल्हा.
हां.
आणि हे काय आहे?
कवट आहे ते.
खाऊट. आणि हे तुम्ही कसं देता?
हे एक घेतलं तर तीस रुपयाला आणि दोन घेतलं तर पन्नास रुपयाला.
एक घेतलं तर तीस, दोन घेतले तर पन्नास. मी दोन घेतले. आणि अं, काय अजून तुमच्याकडे?
ज्यूस आहे,
कसला आहे हा?
जांभूळ ज्यूस आहे, सीताफळ आहे, पेरू आहे, आंबा आहे.
हा हा, बापरे, जांभूळ, जांभूळ ज्यूस आहे बघा. जांभूळ पिकल्या झाडाखाली डोल. नाही नाही, मी नाही पिणार. आवड अरे नको नको नको, अरे
पिणार पिणार खूप छान आहे.
एक ग्लास, एक एक ग्लास द्या.
नको नको नको, बस बस. आपण टेस्टला दिलंय त्यांनी मला, करूया.
दादा, तुम्ही पण घ्या.
हा, खट्टा मिठा. नाही नाही, राहू दे, नका नका काय करू.
नाही नाही,
हम्म त्यांनी ना टेस्टिंगला दिलं. चटपटा, एकदम छान छान टेस्ट आहे. होम होममेड बनवतो सगळं घरी?
हो हो, घरीच बनवतो.
अच्छा, आणि ही लस्सी वगैरे का?
हे सीताफळ ज्यूस.
अच्छा, सीताफळ ज्यूस आहे सगळं, म्हणजे नॅचरल आहे हे सगळं.
हो, सगळं सगळं नॅचरल आहे.
तुम्ही कसं बनवता मिक्सर मध्ये वगैरे कसं?
हो, मिक्सरमध्ये बनवतोय.
म्हणजे मशीन्स वगैरे नाहीये तुमच्याकडे काय?
आता हे ज्यूस काढायला मशीन आहे आणि आता हे बनवताना आम्ही इथं मिक्सरमध्ये प्रात्यक्षिक करून दिलेले आहे.
हा, अच्छा, ओके.
तुम्हाला अं, ह्याचा हे असं
हा, सगळ्या
हम्म, हम्म.
पॅकेट असतं एक किलोमध्ये, जांभळाचं पॅकेट आहे.
हा.
हे फ्रोझन करून ठेवलेलं असतं.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्हाला मग त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, साखर टाकून किंवा विदाऊट शुगर, ज्यांना शुगर आहे ते साखर नाही टाकली तरी चालते.
हा हा हा
असं मग तुम्हाला पाहिजे तसे ग्लास बनवू शकता घरी तुम्ही.
हा. तर तुम्हाला जर हवं असेल घरी होममेड नॅचरली, तर अ, त्यांनी दाखवलं बघा इथे. अ, हे फ्रोझन केलेले आहेत, अ, जांभूळ आहेत, फ्रोझन केलेले जांभूळ आहेत.
पेरू आहे, पेरू.
हे काय फ्रोझन केलेला पेरू आहे हा, आणि हे फ्रोझन केलेलं हे सीताफळ आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही या, व्हिजिट करा. स्टॉल नंबर आहे बी दोनशे.
हे काय मँगो?
हा, फ्रोझन केलेला आंबा.
अरे वा.
अरे यार, आंबरस खायला लय भारी लागतं, एक नंबर. तर तुम्हाला जर हवं असेल आंबरस वगैरे तर तुम्ही नक्की व्हिजिट करा बी दोनशे मध्ये. नको थांबे, पिते मी. तर बी दोनशे मध्ये ताईंचा नंबर आहे, कॉन्टॅक्ट नंबर सांगतील ते, एक मिनिट. कॉन्टॅक्ट नंबर काय आहे तुमचा?
सत्याऐंशी सदुसष्ट सत्तावन्न डबल झिरो त्रेचाळीस.
हा, तर बघा कॉन्टॅक्ट नंबर वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बघा, तिथे कॉन्टॅक्ट नंबर आहेत डिस्प्लेला. ताई जरा इकडे ना, तिकडे दाखवा कॉन्टॅक्ट नंबर. कॉन्टॅक्ट नंबर बघू शकता तुम्ही त्यांचा. अशा प्रकारे लोणचे आहेत, पापड आहेत, मसालेच वगैरे आहेत.
चालेल, तेल पण आहे.
जेवढं पण डिस्प्लेला केलेलं आहे ते खूप छान आहे. स्टार्टिंग प्राइस पन्नास रुपये, तीस रुपयापासून त्यांच्याकडे स्टार्टिंग आहे. तुम्ही नक्की व्हिजिट करा. अरे आपला जर हातभार लागत असेल अशा ग्रामीण महिलांसाठी तर काय आहे, चांगलंच गोष्ट आहे. या मग चला नक्की व्हिजिट करा. दोनशे रुपये आहे.
आणि आपले पुणेकर आहे.
तर पापड आपल्याला घरी बनवता येत नाही, हल्लीच्या बारा तासाच्या ड्युटीमध्ये नाही बनवतात पापड वगैरे. कसले पापड आहे ते?
हे अ, साबुदाणा चकली आहे, बटाटा आणि साबुदाणा आहे.
हा हा
आणि त्यानंतर हा उडदाचा पापड आहे आपला, उडीद आणि मूग आहे आणि अ, मिरी वगैरे घातलेली आहे.
हा हा हा.
पापड खार आहे आपला, घरगुती डाळीपासून बनवलेला आहे. गावरान पापड आहे उडदाचा.
ऑर्डर वगैरे जातात, संपतात ऑर्डर वगैरे?
हो हो हो, पापडचे ऑर्डर चांगल्या मिळतात ते मला.
किती वर्ष झाले हे बिझनेस करता तुम्ही?
आता हा माझा जवळजवळ चौथा वर्ष चालू आहे.
चौथा वर्ष.
तालुक्याला, जिल्ह्याला, आता सरसला पण मी आलेली आहे. माझं खूप स्वप्न होतं मोठं का मला महालक्ष्मी सरसला यायचं, ते आज मी पूर्ण केलं.
फर्स्ट टाइम व्हिजिट केलं तुम्ही इथे?
फर्स्ट टाइम झालं माझं व्हिजिट.
अच्छा. त्यांचं
ताई, तुम्ही आले तर कुठून?
मी खेड तालुक्यातून आले आहे. माझं गाव वापगाव आहे, राजगुरुनगर, पुणे जिल्हा.
खेड कुठे? राजगुरुनगर. अरे वा.
अरे माझी मावशी राहते तिथे.
<laughs>
अच्छा, शेजारचेच निघाले ओळखीचे. तर खेडमधून आलात तुम्ही?
हो, मी खेडमधून आले ताई.
अच्छा. आणि हे सगळं तुम्हाला, तुम्ही सगळं मॅनेज करता घरामध्ये?
हे सर्व मी मॅनेज करते. आम्ही गटाच्या महिला मिळून सर्वजण आम्ही एकत्र मिळून आम्ही अ, हा मॅनेज करतो आणि आमचं घरगुती सगळे प्रोडक्ट आहे आणि गावातल्या गावातच आम्ही सगळा कच्चा माल वगैरे घेतो.
मॅनेज करता. हा हा. अच्छा, हा. अच्छा, खूप छान.
आणि स्टॉक पण भरपूर आहे, तुम्ही बघू शकता मागे स्टॉक आहे पूर्ण.
हो, भ- भरपूर स्टॉक आहे आमचा सगळा.
आणि दहा दिवस आता आपला.
आणि पाहिजे त्या व्हरायटी माझ्याकडे जवळजवळ तेरा चौदा व्हरायटी आहे.
हम्म.
पापडमध्ये पण भरपूर मी व्हरायटी बनवते. शेवगा पापड, पुन्हा आपला लसूण पापड, टोमॅटो पापड वगैरे असे बीट पापड, असे भरपूर व्हरायटी बनवतो आपण त्याच्यामध्ये पण.
काही सांग, आपला कॉन्टॅक्ट नंबर काय?
अच्छा, हा हा. कॉन्टॅक्ट नंबर काय ताई, जर तुम्हाला हवा असेल तर?
माझा अ, माझं नाव आहे संगीता अजय भागवत, राहणार वापगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे एकोणनव्वद पंच्याहत्तर नव्वद तेवीस छप्पन्न.
आणि सपोज जर मला ऑर्डर करायची असेल घरी तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता?
हो, मी होलसेल ऑर्डर देऊ शकते तुम्हाला कुरिअर करून. हो हो.
अच्छा, कुरिअर करून. तर खूप छान. मुंबईमध्ये जर हवं असेल तर देणार?
हो, देणार मी
अच्छा,
All over Maharashtra.
तुम्हाला माल.
ठीक आहे, ऑल ओव्हर महाराष्ट्र.
ओके. हो.
ओके, ठीक आहे. खूप छान प्रकारे स्टॉल वगैरे बघू शकता, त्यांचं पापड वगैरे. आपल्यामुळे किती जणांना रोजगार भेटतोय विचार करा तुम्ही. हे हे काय आहे तुमचं? डाळ आहे,
तुरीची डाळ आहे या.
तुरीची डाळ आहे. अच्छा, भरडलेली जात्यावरची.
जात्यावरची भरलेली, जात्यावरची भरलेली,
हा, जात्यावरची केले.
अच्छा, लगेच समजते जात्यावरची भरडलेली डाळ, पॉलिश केलेली.
अनपॉलिश्ड आहे.
हा, अनपॉलिश्ड आहे, कारण की अशीच असते. साल पण आहे बघा डाळीला, जात्यावरचीच भरलेली डाळ आहे. आणि हे काय मसाला वगैरे.
ही चटणी, ही जवसा चटणी या आणि हे तिळाचे लाडू इथं.
हा, कुठून आलात तुम्ही?
आम्ही परभणी जिल्हा.
परभणी जिल्हा. तर जगात भारी आपली परभणी. तर परत परत आले परभणीमध्ये. तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे बघा eight seven double six eight one double six five six. नक्की ताईंना व्हिजिट करा. त्यांचा स्टॉल नंबर आहे वन नाईन एट. सो अशा प्रकारे विविध भागा विविध राज्यातून महिला आता येतात, आपले प्राधान्य देऊन आपल्या बिझनेस आहे तो इथे शो करतात खूप छान प्रकारे. आपण मुंबईमध्ये राहून बिझनेस जॉब करतोय आठ ते बाराचा, बघा विचार करा. तर हां, तर आता आपण आलेलो आहे वन नाईन फाय स्टॉल नंबरमध्ये.
आता आपण आले वन टू नाईन.
तर आता कुठून आलात तुम्ही?
नांदेड.
नांदेड. नांदेडचं मंचुरियन वगैरेचा स्टॉल आहे त्यांचा. काय आहे नक्की काय हे कन्सेप्ट?
हे मंचुरियनचा मसाला आहे. कुठल्या पण अशा कच्च्या भाज्या कापून घ्यायच्या, त्याच्यात ॲड करायचा हा मसाला आहे, थोडासा मसाला आणि याच्यात तुम्हाला पाणी टाकायचं.
हा
यात तुम्हाला मीठ, पीठ, नमक, आटा, बेसन काही वापरायचे, मिक्स करायची गरज नाही आहे.
हम्म.
फक्त पाणी ॲड करायचं तुम्हाला.
हा हा
डायरेक्ट असं लावायचं आणि तळून घ्यायचं, दोन मिनिटात तयार होतं.
हा
एका पकड्यात अडीच ते तीन किलोपर्यंत होतं. वर्षभर ठेवा, खराब होत नाही, कधी वापरू शकता आणि कोणतीही भाजी चालतं, तुम्हाला जे पाहिजे ते बनवू शकता.
चालतंय. हा, अच्छा, ट्वेंटी फोर.
ऑल व्हेजिटेबल्स ट्वेंटी फोर हा व्हेजिटेबल्ससाठी चालतं.
हा
जर तुम्हाला नॉनव्हेज चालत असेल तर हे नॉनव्हेजसाठी आहे स्पेशल.
हम्म.
हे चिकन, मटन, मच्छी, fish, prawns, lollipop, tandoori, sixty five direct घरी बनवू शकता. हॉटेलला जाताना डायरेक्ट घरी बनवून खाऊ शकता. एका पकड्यात अडीच तीन किलो होतं, वर्षभर ठेवा, खराब होत नाही, कधी पण वापरू शकता.
अच्छा, हा. आणि आता मला मुंबईमध्ये हवाय तर तुम्ही ऑर्डर देणार?
परत हां, परत लागत असेल तुम्हाला तर ह्याच्यावर नंबर आहे, कुठल्याही नंबरला कॉल करा, पाच पॅकेटचा ऑर्डर द्या, कुठं पण मागू शकता महाराष्ट्र.
हा हा, दादांचा नंबर आहे, मी सांगते, nine eight two three six eight double five four zero दादांचे नंबर आहे.
हो,
चोवीस प्रकारच्या भाज्या फ्राय होतात. कोबी मंचुरियन खाताय, वेगवेगळ्या भाज्यांचे मंचुरियन खा. नॅचरल प्रकारे त्यांनी ते भाज्या कट करून ठेवलेल्या आहेत. नांदेडचे आहेत. अशा अ, बचत गटामधून, म्हणजे बचत गटाच्या महिलांचा हा ग्रुप आहे.
बचत गटातून झालेलं आहे, बचत गटाचं.
अच्छा, ओके. तर बघा, आपापले हजबंड पण त्यांच्या वाईफला हे कर सपोर्ट करतात. हे काय आहे?
कुंदा आहे, कुंदा पेढा आहे, पेढा पेढा आहे, पेढा दुधापासून बनवलेला आहे.
काय आहे? पेढा. कसला पेढा आहे हा? दुधापासून. दुधा
म्हणजे तुम्ही याला का तुम्ही कुंदा म्हणले, कुंदा,
कुंदा, कुंदा दूध,
कुंदा.
कुंदा शब्द कोणता आहे?
तूप, इलायची, दूध आटून बनवलं जातं.
अच्छा, त्याला
अच्छा,
दूध आटून, हां, कुंदा
कुंदा म्हणतात तुमच्या भाषेत इकडे.
अ, देशी गाईचं तूप आहे की म- देशी गाईचं तूप आहे.
म्हणतात आमच्या भाषेत, कुंदा म्हणतात. हां, देशी देशी.
तर ह्याला कुंदा म्हणतात. <laughs> मला पहिल्यांदा ऐकलं मी शब्द कुंदा. छान. आणि याचं प्राइस काय?
ह्याचं एकशे पन्नासला पाव आहे,
एकशे पन्नास ला पाव आहे. अच्छा, साडेपाचशे रुपये किलो.
साडेपाचशे रुपये किलो पडतो.
अच्छा, हा.
तर कधी आलात तर या स्टॉल नंबर
लग्नामध्ये लग्नामध्ये जर स्वीट्स वगैरे ठेवायचे, बासुंदी, गुलाबजामुन कशाला, कुंदा ठेवायला. ऑर्डर देणार तुम्ही कुंदाची?
हां, भेटून जातं, त्याच नंबरवर कॉल करा, भेटून जातं.
अरे हा, बस काय. अरे ऑर्डर करा लग्नामध्ये, लग्नाचा सीझन चालू आहे ना आता. चला, मी माझ्याकडून प्रयत्न केले तुम्हाला या स्टॉल या सरसचं व्हिजिट केलं, तुम्हाला दाखवले की ते काय काय आहे. एवढ्या स्टॉल्स मी एवढं नाही दाखवू शकत, तर तुम्ही या, व्हिजिट करा, काय आहे ग्रामीण महिलांनी काय काय सादर केलेलं आहे. तुम्हाला तुम्ही बाय करा, त्यांना सपोर्ट करा.
आणि असेच वेगवेगळे माझे व्लॉग्स बघत राहा, मला सबस्क्राईब करा, फॉलो करा. मी तुम्हाला आता भेट देते नेक्स्ट व्लॉगमध्ये, फूड कोर्ट दाखवणार आहे, खाद्यपदार्थ, सी फूड आपण त्याच्यामध्ये दाखवणार आहोत. चला तर मग कंटिन्यू ठेवा, बाय.